हां, आज आपण झटपट चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला चिकन, कांदा, हिरवी मिरची, को कोथिंबीर, पुदिना, टॅमॅटो आणि सुके मसाल्यामध्ये हा बिर्याणी मसाला आहे, हळद, धणे पावडर आणि मिरची पावडर, हे अद्रक लसूणची पेस्ट, आणखीन खडा मसाल्यामध्ये हिरवी इलायची, काळी मिरी काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि ख मसाला विलायची आणि शहाजिरे, हे सर्व पदार्थ वापरून आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे. प्रथम आपण गॅस चालू करून भांडे गरम करून घ्यायचे. ही चिकन बिर्याणी आहे आपण कुकरमध्ये बनवणार आहे. याच्यासाठी आपण अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ वापरले. हे तांदूळ बासमती तांदूळ आहे, तुकडा तांदूळ, त्याच्यापासून आपण बिर्याणी बनवणार आहे. गॅस फास्ट केलेला आहे. चार छोटी पळी तेल घ्यायचे. तेल तापल्यानंतर आपण त्यात प्रथम खडा मसाला टाकणार आहोत. मसाले गरम झाल्यानंतर कांदा आणि हिरवी मिरची तेलात टाकून घ्यावी. कांदा आणि मिरची भाजताना हाय फ्लेम ठेवून कांदा भाजावा. कांदा लालसर होईपर्यंत तळायचा आहे. हे पहा, कांदा कसा गुलाबी कलर आलेला आहे. आणखीन दोन मिनिटानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. मी याच्यामध्ये एक, दोन, तीन आणि चार चार चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
कांदा असा गुलाबी झालेला पाहिजे तरच बिर्याणी छान लागते. कांद्याचा कलर, अद्रक लसूण पेस्ट टाकल्यावर कंटिन्यू हलवायचं, जेणेकरून पेस्ट ही तळाला चिटकली नाही पाहिजे. त्यानंतर मी आपलं पावडर मसाले टाकते. याच्यामध्ये प्रथम मी हळद टाकते, त्यानंतर धने पावडर, मिरची पावडर आणि हा बिर्याणी मसाला बिर्याणीसाठी वापरलेला आहे. हे तळत असतानाच थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकायची. मसाले परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टोमॅटो टाकून हलवायचे. त्याचबरोबर आपण धुवून स्वच्छ केलेले चिकनचे पीस घालायचे आणि याला चांगले हलवून घ्यायचे. त्यामध्ये थोडं मीठ टाकायचे. मिठामुळे मसाल्याला पाणी सुटतं. एक पाच मिनटं त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. पाच मिनटं चिकन हलवल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या चिकनला एक शिट्टी घेणार आहोत. खाली चिकन लागण्याची शक्यता असते, तर थोडं पाण्याचा वापर करायचा. थोडं गरम पाणी केलेले आहे ते मी याच्यामध्ये टाकते. हे टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घ्यावे, जेणेकरून खाली तळायला लागतं कामा नये. बघा किती छान कलर आलेला.
आता याला मी एक शिट्टी काढणार आहे कुकरची. शिट्टी वाजलेली आहे. आता आपण गॅस स्लो करून प्रथम याचं झाकण काढून घेऊ. हम्म. कुकरचं झाकण मी काढते. चिकन हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ, स्वच्छ धुतलेला तांदूळ घालणार आहे. याला परत एकदा पूर्णतः हलवून घ्यावे. तांदूळ पूर्णतः मिक्स करायचा. याला थोडी पाण्याची गरज पडणार आहे, त्यासाठी मी ते पाणी तापून ठेवलेले, तेच पाणी मी याच्यामध्ये वापरणार आहे. अशा प्रकारे चांगले हलवून याच्यामध्ये मीठ मीठ मगाशी मी कमी टाकलेले, तांदूळ टाकल्यामुळे आपल्याला मिठाची गरज भासणार आहे. तांदळाच्या हिशोबाने आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मी चांगले हलवून घेते. एवढी बिर्याणी पाच ते सहा माणसं व्यवस्थित खाऊ शकतात. अर्धा किलो तांदळाबरोबर अर्धा किलो चिकन वापरून ही बिर्याणी बनवलेली आहे. त्यानंतर माझ्या इथे राहिलेले मी कोथिंबीर आणि पुदिना याच्यावर फिरवणार आहे.
आणि कुकरला झाकण लावून एक किंवा दोन शिट्टी देणार आहे. स्टीलचा कुकर असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मी तो तवा यूज करून मी याला एकदा हलवून घेणार आहे. आणि त्याला झाकण लावून मला हे कापड हां नंतर आपण गॅसचं फ्लेम बंद करून आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बिर्याणी किती छान बनलेली आहे. तांदूळ देखील सुटसुटीत, पीस देखील शिजलेले आहेत. ही तयार आहे. ही जी ही झटपट बिर्याणी बनवण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं लागतात आणि आता तयार झालेली आहे. याच्यासाठी लागणारे साहित्य हे सर्व मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेलं आहे, त्या प्रकारे तुम्ही करून घ्या आणि खाल्ल्यानंतर माझ्या झालेल्या केलेल्या बिर्याणीबद्दल काय कमेंट्स असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करून माझा चॅनल जास्तीत जास्त पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा. Thank you.